नमस्कार मित्रांनो, मी आज आपल्याला सातारा जिल्ह्यातील औंध या गावी असणाऱ्या आदिमाया शक्ती यमाई देवीच्या दर्शनासाठी जात असताना या यमाई देवीची आख्यायिका आपल्याला सांगणार आहे. टेकडीच्या पायथ्यापासून सुरू होणाऱ्या घाटाचा रस्ता वापरून कारने टेकडीच्या माथ्यावर पोचता येतं. आता रस्त्याची स्थिती पहिल्यापेक्षा चांगली सुधारल्याने वाहने वरपर्यंत पोचू शकतात. कारसाठी वरती पार्किंगची सुविधा उपलब्ध आहे. मंदिराचे तटबंदी बांधकाम व कमानीचे बांधकाम अतिशय दगडी रेखीव आखीव असून मजबूत आहे. या औंधच्या ठिकाणी औंधासूर नावाचा एक राक्षस होता आणि तो या भक्तजनांवरती भरपूर प्रकारे अन्याय करत होता. हा अन्याय दूर करण्यासाठी दख्खनचा राजा असणारा ज्योतिबा दक्षिणेस पर्वतावर चालून आला. परंतु त्यांची शक्ती या बलाढ्य राक्षसांच्या शक्तीपुढे कमी पडू लागली. त्यावेळी दिव्यस्मरण करताना या असुराचा वध ही आदिमाया शक्तीच्या हातून घडणार हे ज्योतिबा नाथास उमगलं. तेव्हा देव ज्योतिबांनी आदिमाया शक्तीस ए माय अशी साद घातली होती. ज्योतिबांनी घातलेली साद ऐकताच आदिमाया शक्ती रेणुका मातेने यमाई देवीचा अवतार धारण केला. देवीच्या हातात खड्ग, त्रिशूल, धनुष्य होतं. अशा आयुधे हातात घेऊन प्रगट झालेल्या भवानी मातेकडे पाहून सर्वांचे डोळे दिपून गेले. जणू त्या पाठीवर बाणांनी भरलेला भात आणि प्रत्येक टोकदार बाण असुराच्या रक्तासाठी तहानलेने व्याकुळ झालेला आणि आग ओकणारे जगदंबेचे डोळे असुरांना शोधत होते. आणि या औंधासुराचे आणि देवीचे निकराळाचे तुंबळ युद्ध झाले. यामध्ये देवी प्रचंड क्रोधित झाली होती आणि या क्रोधित अवस्थेमध्ये तिने उचललेला निर्वाणीचा शेवटचा बाण सळसळत औंधासुराजवळ गेला व क्षणात त्याचे धड आणि डोके वेगळे केले.
अशी असणारी मूळमाया यमाई देवीने औंधासुराचा वध केला आणि ही सर्व या भागातील जनता भयमुक्त झाली. अशा प्रकारे मूळमाया असणाऱ्या यमाई देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रातील कित्येक भक्तजन आजही दर्शनासाठी येत असतात. अशा प्रकारे आम्ही औंधच्या यमाई देवीचं दर्शन घेऊन माघारी निघालेलो आहोत. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला याबद्दल आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.